Indralok परिसरात मोठा अपघात. होंडा सिटी गाडीने 3 रिक्षा व 1 दुचाकीला दिली धडक. या अपघातात होंडा सिटी गाडीचे दोन्ही एअरबॅग बाहेर आले आहेत. रिक्षा चालक व दुचाकीस्वार जखमी. विमल डेअरीकडून इंद्रलोकच्या दिशेने येणाऱ्या होंडा अमेज या कार चालकाने अचानकपणे रस्त्यावरून जाणाऱ्या गाड्यांना धडक दिली. आज सकाळी भाईंदर पूर्वेच्या इंद्रलोक परिसरातील इंद्रलोक नाक्याजवळ सकाळी 12च्या सुमारास एका होंडा सिटी कारने 3 रिक्षा व 1 दुचाकी स्वाराला धडक दिल्याची घटना घडली. यात रिक्षा चालक व दुचाकीस्वार जखमी झाले आहेत. नवघर पोलिसांनी 4 चाकी वाहन जप्त केले असून पुढील कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. या अपघातात एक रिक्षा जागेवरच उलटली. प्रत्यक्षदर्शी उभे असलेल्या नागरिकांनी सांगितले की ब्रेक दाबण्याऐवजी एक्सिलेटरवर पाय दिल्याने हा अपघात झाला. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून कार चालकाला व होंडा सिटी गाडीला ताब्यात घेण्यात आले आहे व नवघर पोलिसांकडून पुढील कारवाई सुरू आहे.
काय घडलं प्रत्यक्षात, काय झालं तुमच्यासोबत, कसा अपघात झालाय?
यहाँ से मैं आ रहा था सर, जोमेटो का काम कर रहा हूँ मैं, यहाँ पे खड़ा था, उधर से आकर के चार चक्का बहुत स्पीड में था, एक पहले को ठोका, फिर दूसरे को ठोका, फिर मैं इधर खड़ा, मेरे को भी ठोक दिया। मैं जोमेटो में काम कर रहा हूँ, मेरा बहुत नुकसान हुआ है, मेरा भी लगा, मेरा भी नुकसान हुआ है।
कौन सी गाड़ी थी?
4 फोर व्हीलर थी सर।
कितनी गाड़ियों को नुकसान हुआ है?
3-4 गाड़ी को नुकसान हुआ है।
आप क्या चला रहे थे? आपकी कौन सी गाड़ी थी?
मैं स्कूटर था, मैं जोमेटो में काम कर रहा हूँ, मेरा बहुत नुकसान हुआ है।
आप किस तरफ से आ रहे थे?
मैं उस तरफ से आ रहा था, मैं स्लो आ रहा था, गाड़ी उधर है मेरा।
गाड़ी कहाँ है?
ये देखो मेरा गाड़ी,
पीछे गाड़ी नहीं था, वो गाड़ी, वो सब गाड़ी।
ये मेरा गाड़ी बहुत नुकसान हुआ, मेरा ब्रेक भी गिर गया है, मेरा बहुत नुकसान हुआ है।
कसा झाला अपघात तुम्ही पाहिलं का?
मी तर प्रत्यक्षदर्शी नव्हतो, सदा इथून रिक्षा घेऊन गेलो तो बघतो एक फोर व्हीलर वाला एकदम सुसाट आला होता. पहिला ह्या रिक्षाला त्यांनी ठोकली आहे आणि त्याचा स्वतःवरचा ताबा सुटल्याने तो इथे घुसला या रिक्षावाल्याला आणि पाठीमागे एक बाईक उभी आहे, त्या बाईकवाल्याला त्यांनी ठोकलेला आहे. अपघात हा भलाच मोठा होता आणि घटनास्थळी आता पोलीस आले आहेत, पंचनामा करतायत. चारचाकीवाल्याला घेऊन गेले पोलीस स्टेशनला.
ज्या गाडीने धडक दिली तो वाहन चालक मोबाईलवर
फोनवर बोलत होता असं प्रत्यक्षदर्शी सगळे लोक बोलतायत.
कोणाला दुखापत झाली आहे का?
हो, रिक्षावाल्याला गंभीर दुखापत झालेली आहे.